पारधी समाजासाठी असणाऱ्या योजनांची तळागाळापर्यंत अंमलबजावणी झाली नाही. या योजना कुठे राबवल्या, त्याचा निधी कुठे गेला याची चौकशी करण्यासह जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजाच्या पुनर्वसनासाठी दलित महासंघाने गुरुवारी मोर्चा काढला. संतप्त समाजाच्या लोकांनी यावेळी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. शासन स्तरावर पारधी समाजाच्या विकास आणि उन्नतीसाठी दलित महासंघाने राज्याध्यक्ष सुधाकर वायदंडे यांच्या मे नेतृत्वाखाली मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिलं. विश्रामबागपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. पारध्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याच्या कारणावरून संतप्त पारध्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी पोलिसांनी त्यांना रोखलं. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणाव निर्माण झाला होता. जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजाचे सर्वार्थाने संपूर्ण पुनर्वसन करण्यात यावं. काही कुटुंबाचं पुनर्वसन झालेलं नाही, त्यांचे एक गाव एक पारधी या शासनाच्या धोरणानुसार शासकीय जागेमध्ये तात्काळ पुनर्वसन करावं, यासह अन्य मागण्यांसाठी आज मोर्चा काढण्यात आला.
आदिवासी पारधी समाजात संपूर्ण पुनर्वसन व्हावं यासाठी दलित महासंघाच्या वतीनं प्राध्यापक मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार एक सालापासून महाराष्ट्रभर लढा चालू आहे. परंतु दोन हजार तीन साली चौदा मोस्ट वॉन्टेड पारधी गुन्हेगारांचं आत्मसमर्पण मधुकर वायदंडे सरांच्या पुढाकारानं झालं होतं. या संप संपूर्ण समाजात सोडा, परंतु या पारधी समाजात आत्मसमर्पण केलेल्या लोकांचं सुद्धा शासन इथलं योग्यरित्या पुनर्वसन करू शकलेलं नाही. याचा आम्ही दलित महासंघाच्या वतीनं पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी दलित महासंघाचं सर्वार्थानं संपूर्ण पुनर्वसन करण्यात यावं, त्यांना योग्य त्या ठिकाणी जागेत पुनर्वसन करून त्यांना घरकुलाचा व इतर शासकीय योजनांचा लाभ देण्यात यावा. तसेच ज्या जागेमध्ये गायरान जागेमध्ये किंवा गावठाण जागेमध्ये पारधी समाज राहिला आहे ती जागा तत्काळ त्यांच्या नावावर करून देऊन त्यांना घरकुलाचा नावा नावा करून देण्यात यावं. तसंच दोन गुंठ जागा त्यांना घरकुल बांधण्यासाठी देण्यात याव्या. अशा आमच्या विविध प्रलंबित मागण्या आहेत. त्या मागण्यांच्या संदर्भात जर इथल्या प्रशासनानं किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी जर योग्य दखल घेतली नाही किंवा गांभीर्याने दखल घेतली नाही तर येत्या काळामध्ये दलित महासंघ व आदिवासी पारधी आकारच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रभर तीव्र लढा सोडल्या तीव्र लढा केल्याशिवाय उभा केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असा इशारा देत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.